Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रासाठी तसेच दलित शोषित वंचित घटकासाठी आपल्या साहित्यातून विचार मांडले. हे विचार अजूनसुद्धा वंचितांपर्यंत पोहोचत नाहीत. सर्वांसाठी अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपल्या शाळेतून त्यांच्या व्यथा मांडल्या. स्वतंत्र भारत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या जाती झूठी है, देश की जनता भूखी है हे त्यावेळेस सांगितलं. अजूनही खेड्यापेड्यात स्वातंत्र्य पोहोचलेलं नाही. सध्याचं सरकार आहे, ज्यांच्याकडे धुरा आहे, त्या सरकारने आण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवर राज्य वंचितांपर्यंत त्यांच्या मूलभूत गरजा पोहोचवाव्यात असं करावं असं मत शरद पवार गटाचे नेते देवेंद्र तायडे यांनी मांडले. तर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा ही समाजाची मागणी वारंवार होते आहे. खेळाडू, गायकांना भारतरत्न मिळतो, मात्र जाणून बुजून सरकार आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी दुर्लक्ष करत असल्याची टीका शरद पवार गटाचे सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष मयूर जाधव यांनी केलं आहे.
आपल्या साहित्यात पी एच डी करणारे साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी आहे आणि याच अनुषंगाने निगडी स्मारकावर ज्या समाजबांधवाची गर्दी होते आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष मयूरभाऊ जाधव आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते देवेंद्रजी ते तायडे आहेत. आपण त्यांच्याशी बात करू. काय सांगाल, एकंदरीत अठरा जुलै हा जो दिवस आहे हा काळा मानला जातो, कारण एक साहित्यातला कोहिनूर हिरा जो आहे तो हरवलेला या दिवशी हरवलेला आहे आणि तो काळा दिवस मानला. आज तुम्ही अभिवादन केलं आहे, काय भावना आहेत?
अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं देहांत झाला. त्यानंतर आज पंचावन्न वर्ष झालेत. त्यांना जे त्यांचे जे विचार महाराष्ट्रासाठी, शोषितांसाठी, गोरगरीब जनतेसाठी त्यांनी जे विचार मांडले पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या वाणीतून, ते अजूनसुद्धा त्या शोषितांपर्यंत पोहोचत नाही आहेत. ही फार मोठी काळाची आणि खेदाची गोष्ट आहे की ज्या आण्णाभाऊ साठेंनी लोकशाहीच्या माध्यमातून, शायरीच्या माध्यमातून हा जो शोषित समाज, उपेक्षित समाज, त्याला त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याला अन्न मिळालं पाहिजे, त्याला शिक्षण मिळालं पाहिजे, अशा मूलभूत गरजांसाठी सातत्याने शायरीच्या माध्यमातून त्यांनी त्या व्यथा मांडल्यात. आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी त्यांनी मुंबईला मोर्चा काढला आणि ये ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी है, हे त्यावेळेस सांगितलं. अजूनसुद्धा तेच वाटतं की अजूनपर्यंत या उपेक्षित शोषित जो पालावर राहतो, अजूनही खेड्यापाड्यामध्ये वाड्यांवस्त्यावर राहतो, त्याच्यापर्यंत हे अजूनही स्वातंत्र्य पोहोचलेलं नाही. आणि म्हणून ही पुण्यतिथी आज आम्ही अभिवादन करत असताना त्या अण्णाभाऊ साठेंना ही अभिवादन करत असताना सध्याच्या सरकार असतील, ज्यांच्याकडे याची धुरा आहे, ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे, त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या विचाराप्रमाणे राज्य करावं. त्या उपेक्षित शोषितांना त्यांच्या मूलभूत गरजा त्यांच्या वाड्यावर वस्त्यांपर्यंत, पालांपर्यंत पोहोचवाव्यात आणि अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा त्यांना मिळाव्यात, अशा प्रकारची विनंती इथल्या सर्व सरकारला करतो आणि परत एकदा अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करतो. धन्यवाद.
निश्चितच आपण बघतोय की पा ज्या आझादी झाली, ज्याला आपण भारत स्वतंत्र म्हणतो, आणि स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी जे आहे अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईला आंदोलन केलं आणि तीच खरी जी व्यथा जी आहे आजही काही गावखेड्यामध्ये असल्याचे देखील देवेंद्र ताडे यांनी सांगितले आलं. काय सांगाल एकंदरीत अण्णाभाऊ साठे जे आहेत त्यांची रशियाला जाऊन शिवाजी महाराजांचे पवाडे अण्णाभाऊ साठे निघाले, रशियाला अण्णाभाऊ
साठेंना पुण्यस्मृतीस अभिवादन करतो. ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सात समुद्रापार रशियामध्ये पोचावला, गरिबांच्या व्यथा हाल अपेष्टा त्यांनी आपल्या लेखणीतून मांडल्या, तर आज त्यांचा जगभर नाव लौ लौकिक झालेला आहे. रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा अर्धाकृती पुतळा रशियन सरकारने बसवला आहे. आज इतके पंच्याहत्तर वर्ष भारताला स्वातंत्र्य होऊनसुद्धा अजून आपल्या सरकारला जाग येत नाही आहे. आज समाजाची मागणी असताना अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्यावा, तरी ती मागणीकडे दुर्लक्ष केलं जाते सरकारच्या माध्यमातून. आज काही खेळाडूंना, आज काही गायकांना ज्यांनी थोडं एक दहा पंधरा वर्षासाठी खेळ खेळलेत किंवा थोडं स इतर स संगीत क्षेत्रामध्ये थोडं नाव कमवले, अशा लोकांना सरकारने भारतरत्न देऊ केला आहे. पण ज्या अण्णाभाऊंनी शोषित वंचित गरीब दलितांसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना कुठंतरी भारतरत्न न देता टाळून आज हा अन्याय वारंवार समाजावरती केला जातो आहे, असं मला वाटते. लवकरात लवकर अण्णाभाऊ साठेंना सरकारने भारतरत्न द्यावा अशी नम्र विनंती करतो मी आणि थांबतो.
निश्चितच आपण बघतोय की जे खेळामध्ये असेल, खेळामध्ये ज्या खेळाडूला भारतरत्न दि दिला जातो, त्याचबरोबर जे गायक क्षेत्रामध्ये जे लोक आहेत त्यांना भारतरत्न दिला जातो, मात्र अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न दिला जात नाही अशी देखील खंत जी आहे ते मयूरभाऊ जाधव यांनी खंत व्यक्त केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.